नमस्कार मैत्रिणींनो, Trending Fashion या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. सध्या तुम्हाला एखादे नवीन कानातले घ्यायचे असतील तर तुम्ही असे दररोज वापरण्यासाठी दोन किंवा तीन ग्रॅममधील कानातले बनवून घेऊ शकता. घातल्यानंतर खूपच सुंदर दिसतात. ही लटकन डिझाईनचे कानातले सुद्धा तुम्हाला खूपच आकर्षक लुक देतील. तुम्ही यामध्ये असे झुमका टाईप कानातले सुद्धा बनवून घेऊ शकता. हे कानातले खूपच सुंदर व आकर्षक दिसतात. या कानातल्यामध्ये तुम्ही चंद्राचे डिझाईन असलेले कानातले सुद्धा घालू शकता. मोराचे डिझाईन किंवा असे लटकन सोडलेले मोराचे डिझाईनचे कानातले सुद्धा खूप सुंदर व आकर्षक दिसतात. तुम्ही दररोज वापरण्यासाठी असे मीनाकाम केलेले कानातले सुद्धा निवडू शकता. यामध्ये तुम्ही लटकन असणारे कानातले सुद्धा घातले तर खूपच सुंदर व आकर्षक दिसतात. तुम्हाला लाईट वेट कानातले हवे असतील तर तुम्ही असे दोन किंवा तीन ग्राममधील कानातले नक्कीच बनवून घेऊ शकता. यामध्ये ऑफिससाठी एकदम लाईट वेट कानातले सुद्धा आहेत. तुम्हाला या कानातल्यामध्ये असे लटकन डिझाईन असलेले कानातले खूपच सुंदर दिसतात. ट्रेंडी व फॅन्सी लुक हवा असेल तर तुम्ही असे सुई धागा कानातले नक्कीच ट्राय करा. यामध्ये तुम्हाला नवनवीन पॅटर्नसुद्धा पाहायला मिळतात. मीनाकाम केल्यामुळे सोन्याच्या कानातलेचा लुक हा एकदम सुंदर व आकर्षक दिसतो. यामध्ये तुम्हाला नवनवीन पॅटर्नचे कानातले पाहायला मिळतात. एकदम स्टायलिश व स्टँडर्ड लुक हवा असेल तर तुम्ही असे फुल टाईप किंवा व्हाईट स्टोन असलेले कानातले नक्कीच ट्राय करा. ऑफिस वुमनसाठी असे स्टोनवाले कानातले खूपच सुंदर व स्टँडर्ड दिसतील. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.